नमस्कार, Sahaj Recipe Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एकदाच sabudana वडे तयार करून उपवासाचे 9 दिवस गरमागरम या वड्यांचा आस्वाद घेणार आहोत. हो, तर इडलीच्या पात्रात आज आपण वडे बनवणार आहोत. तर तुम्ही म्हणाल ही कोणती पद्धत, तर ही पद्धत खरंच खूप छान आहे बरं का. अशा पद्धतीने वडे तयार केले तर एकतर खूप सारे वडे एकदम तयार होतात आणि आपला वेळ वाचतो. त्याचसोबत आयत्या वेळी होणारी धावपळ टळते आणि वडे सुद्धा एकदम कुरकुरीत आणि खरंच खूप सुंदर छान होतात. चला तर मग पटकन सुरुवात करूया. तर नेहमी साबुदाण्याची उसळ करण्यासाठी ज्या पद्धतीने sabudana आपण भिजवून घेतो त्याच पद्धतीने भिजवलेला sabudana एक 2 कप घेतलेला आहे. एका थोडंसं भांड मोठंच घेतलेलं आहे. आता यात शेंगदाणे खमंग भाजून तयार केलेलं अर्धा कप जाडसर कूट म्हणजे शेंगदाण्याचं कूट घातलं. एक मध्यम आकाराच्या बटाट्याची सालं काढून तो यात किसायचा, पण हा बटाटा छोट्याच किसणीने किसायचा, मोठी किसणी या ठिकाणी वापरायची नाही. आता या वड्याला बाइंडिंग यावं यासाठी 2 चमचे राजगिऱ्याचं पीठ घालायचं. हे पीठ मात्र 2च चमचे घाला, यापेक्षा जास्त नका घालू. या ठिकाणी पिठाचं प्रमाण जर जास्त झालं तर मात्र वडे आपले पिठाळ लागू शकतात, त्यासाठी फक्त 2 चमचे तर एवढंच पीठ घाला. 2 हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या त्या घालायच्या. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त या ठिकाणी करू शकता. नंतर लाल मिरची पावडर सुद्धा घालणार आहोत आपण. अर्धा चमचा जिरं घातली. जिरं उपवासाला खात असाल तर घाला, नाही घातली तरी काहीच हरकत नाही. चवीप्रमाणे सैंधव मीठ घालायचं आणि अर्धा चमचा साखर घालायची. साखर आवडत असेल तर घाला, पण साखर घातल्यामुळे याची चव थोडीशी छान लागते, तर त्यामुळे मी अर्धा चमचा साखर घातली. आता आपल्याला यात घालायचे लाल मिरचीची पावडर. आता हा या वड्यांचा रंग एवढा सुंदर दिसत नाहीये, परंतु लाल मिरची पावडर घातली की वड्याचा रंग खूप छान दिसतो आणि थोडीशी चमचमीत पण चव होते. तर लाल मिरची पावडर आवडीप्रमाणे घाला किंवा हिरव्या मिरच्या कमी करून तुम्ही लाल मिरची पावडर घालू शकता, कमी तिखट आवडत असेल तर. तर कोथिंबीर घातली आहे, तर कोथिंबीर सुद्धा तुम्हाला उपवासाला चालत असेल तर घाला, नाही घातली तरी काहीच हरकत नाही. आता हे पीठ मात्र हाताने चांगलं चुरून घ्यायचं. यामुळे काय होतं, sabudana चांगला फुटल्या जातो आणि आपल्या वड्याला बाइंडिंग चांगलं येतं. तर हात मात्र स्वच्छ धुवून घ्या बरं का. 1 चमच्यावर दही घालायचं, घट्टसर दही घालायचं, पातळ दही घालायचं नाही. पातळ दही जर या ठिकाणी घातलं तर मात्र पीठ आपलं सैलसर होऊ शकतं. आता हे पीठ आपलं व्यवस्थित लावून झाले. इडलीचा साचा घ्यायचा, याला थोडं थोडं तेल लावायचं. शेंगदाण्याचं तेल लावू शकता किंवा तूप लावलं तरी चालतं. तर हे बघा, अशा पद्धतीनं.
या पद्धतीने वडे केल्याचा अजून एक फायदा मी तुम्हाला सांगते. हा वडा तेलामध्ये घातला की अजिबात फुटत नाही किंवा फाटत नाही. आपण नेहमी जसे वडे तयार करतो ते वडे गरमागरम आहेत तोपर्यंत आपण खाऊ शकतो, थंड झाले की चांगला लागत नाही. मग हे वडे आपण गरम नेहमीसाठी गरम वडे खाऊ शकतो. कसे ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर आता हे मिश्रण घ्यायचं, याचा मध्यम आकाराचा गोळा हातामध्ये घ्यायचा आणि या इडली पात्राच्या साच्यामध्ये असा थापून घ्यायचा व्यवस्थित. हे वड्याचं मिश्रण अगदी चटपटीत झालेलं आहे. यात दही आणि साखर घातल्यामुळे अगदी चटपटीत चव याला आलेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा एकदा वडी तयार करून बघा. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक शेअर करत जा आणि व्हिडिओला चॅनलला मात्र सबस्क्राईब नक्की करत जा. तुमचं एक लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तर हे सगळे वडे आपण यामध्ये व्यवस्थित थापून घेतले.
2 कप भिजलेला sabudana, एक बटाटा, शेंगदाण्याचं कूट, इतर सर्व साहित्य मिळून आपले 7 आणि 7 असे 14 वडे या ठिकाणी मोठ्या आकाराचे तयार झालेले आहेत. आता हे भरून झालेलं आहे दोन्ही पात्रामध्ये. इकडं गॅसवरती इडलीच्या पात्रात पाणी ठेवले गरम करत. तर पाणी तुम्ही इथं पुरेसं घ्या. इथं 2 ग्लास पाणी या ठिकाणी मी घेतलेलं आहे आणि या पाण्याला उकळी आली की यावर हे वडे भरलेले हे साचे ठेवून द्यायचे. तर दोन्ही साचे ठेवायचं. सुरुवातीचा एक साचा ठेवला की दुसरा साचा असा ठेवायचा की या वड्यावरती दुसऱ्या साच्यातला वडा नाही आला पाहिजे. म्हणजे वड्याला खालच्या वड्याला वरची प्लेट चिटकली नाही पाहिजे. खालचे होल्स ज्या ठिकाणी आलेले आहेत किंवा खालचा वडा ज्या ठिकाणी आलेला आहे त्या ठिकाणी वरच्या प्लेटचे होल्स आले पाहिजेत. अशा पद्धतीनं ह्या प्लेट ठेवायच्या आणि यावर झाकण ठेवायचं. मध्यम गॅसवरती 5 ते 6 मिनिट याला चांगली वाफ बसू द्यायची. 5 ते 6 मिनिटात अगदी छान शिजल्या जातात. इथं तुम्ही बघू शकता अगदी सुंदर यातला sabudana ट्रान्सपरंट दिसतोय. वडा सुद्धा थोडासा फुगल्यासारखा वाटतोय, हाताला अजिबात चिटकत नाहीये. याचा अर्थ हे वडे चांगले शिजले गेलेले आहेत. तर दोन्ही प्लेटमधले वडे व्यवस्थित शिजले गेलेले आहेत. या प्लेट्स आपण पात्राच्या बाहेर काढूया जेणेकरून लवकर थंड होतील. तर तुम्ही बघू शकता ही दुसरी सुद्धा प्लेट मधला वडा अजिबात हाताला चिटकत नाहीये. तर याला चांगलं थंड होऊ द्यायचं म्हणजे वडे अगदी सहज निघतात. या ठिकाणी तुम्ही बघू शकता हातानेच हे वडे अगदी सहज निघायला लागलेले आहेत. तर ज्यांना कुणाला तेलाचे पदार्थ खायचे नाहीयेत किंवा तळलेले वडे खायचे नाहीयेत त्यांनी असा सुद्धा वडा खाल्ला तरी अगदी चविष्ट लागतो. खूप चांगला शिजला गेलेला आहे, अजिबात यामध्ये कच्चा किंवा पिठूळ लागणार नाही, चवीला अप्रतिम लागतो. तर हे वडे सगळे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे सगळे वडे काढून झाले की तेल गरम करत ठेवायचं. मध्यम गरम तेलावरती हे वडे आपण तळून घेणार आहोत. पण एवढे सगळे वडे एकदाच आपल्याला तळायचे नाहीयेत, म्हणजे आता मला तरी यातले 5 ते 6 वडे तळायचे आहेत. तर जेवढे वडे आपल्याला आता खायचे असतील तेवढेच आपण तळू आणि बाकीचे वडे काय करायचे,
हवाबंद डब्यामध्ये भरून आपण फ्रीजमध्ये ठेवायचे. 8 ते 9 दिवस अगदी सहज हे वडे टिकतात. तर मध्यम गरम तेलावरती नेहमी वडा तळतो त्या पद्धतीने वडा तळायचा. अगदी खरपूस खमंग होईपर्यंत वडा तळायचा. करपट मात्र होऊ द्यायचा नाही. गॅसची फ्लेम खूप जास्त वाढवायची नाही किंवा तेलाचं टेम्परेचर या ठिकाणी खूप जास्त असू द्यायचं नाही. तर मध्यम गरम तेलावरतीच हे बघा अगदी सुंदर सोनेरी कलर आलाय. असा कलर येईपर्यंत वडा तळायचा. वरतून खरपूस वडा झालेला आहे, आतमध्ये मात्र मौसूत असा वडा झालाय. खूप छान वडा लागतो. हे Navratri म्हणा किंवा श्रावण महिना म्हणा, उपास तापास असतात, पूजा करायची असते किंवा बाहेर आपल्याला जायचं असतं, अशा वेळी ह्या वड्यांचा घाट घालायचा म्हणजे खूप थोडंसं अवघड काम वाटतं. तर आदल्या दिवशी तुम्ही असे वडे वाफवून ठेवले फ्रीजमध्ये आणि दुसऱ्या दिवशी आयत्या वेळेला जरी गरमागरम तळून वाढले तर घरची मंडळी खुश होईल. लहान थोर मंडळींना हे वडे अगदी सहज खाता येतात आणि ते आवडीनं नक्कीच खातील. तर सगळे वडे हे खरपूस असे तळून घेऊया. म्हणजेच आज जेवढे लागणार आहेत तेवढे तळून घेऊ आणि बाकीचे वडे काय करायचे तर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे फ्रीजमध्ये ठेवायचे, पण डबा मात्र हवाबंद असला पाहिजे याची दक्षता घ्यायची आणि फ्रीजला हे ठेवून द्यायचे म्हणजे ते टिकतात. हवाबंद डबा नसेल तर मात्र हे वडे खराब होऊ शकतात, याची काळजी नक्की घ्या. अगदी कुरकुरीत सुंदर असा वडा झालेला आहे. ही आजची तुम्हाला वड्यांची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sahaj Recipe Marathi या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. नंतर भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.